तर मित्रांनो, जातीभेदला पण लिमिट असते, म्हणजे जातीभेद किती करावा आणि किती नाही करावा. तर याच जातीभेदाचं लिमिट कोणी पार केलंय हे एका मिनिटात ऐकू एका कवितेमधून. मित्रांनो, बाबासाहेबांच्या तालावर संविधानाच्या बोलावर, बाबासाहेबांच्या तालावर संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. बाबासाहेबांच्या तालावर संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. बघा बघा जातीभेद कसा केला होता, बघा जातीभेद कसा केला होता, महार मांग ओबीसीवाला गावाच्या बाहेर ठेवला होता. बघा किती कठोर जातीभेद आहे. बघा जातीभेद कसा केला होता, महार मांग ओबीसीवाला गावाच्या बाहेर ठेवला होता आणि कामापुरताच वापर त्याचा केला होता, कामापुरताच वापर त्याचा केला होता, पण संविधानाचा नियम त्याला माहीत नव्हता. खरंय ना? बघा जातीभेद कसा केला होता, महार मांग ओबीसीवाला गावाच्या बाहेर ठेवला होता आणि कामापुरताच वापर त्याचा केला होता, पण संविधानाचा नियम त्याला माहीत नव्हता. मग काय, शिक्षण घेऊनही पुढे येऊनही बघा जातीला आणलं कसं वर. कुणी आणलं, बरोबर ना? शिक्षण घेऊनही पुढे येऊनही बघा जातीला आणलं कसं वर, बाबासाहेबांच्या तालावर संविधानाच्या बोलावर, बाबासाहेबांच्या तालावर संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. मित्रांनो, आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, त्यांच्या लोकात बसाय आम्हा मुभा नव्हती, म्हणजे आम्ही त्यांच्या लोकात बसूही शकत नव्हतो, एवढा कठोर जातभेद होता. बघा, आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, त्यांच्या लोकात बसाय आम्हा मुभा नव्हती, त्यांना बोलाय आम्हाला आबोला होती, म्हणजे आम्ही त्यांना बोलूही शकत नव्हतो, एवढा कठोर जातीभेद होता. त्यामुळं आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, त्यांच्या लोकात बसाय आम्हा मुभा नव्हती, त्यांना बोलाय आम्हाला आबोला होती. आता संविधानामुळे आमची किंमत वाढती. मग काय, शिक्षण घेऊनही पुढे येऊनही बघा जातीला आणलं कसं वर, शिक्षण घेऊनही पुढे येऊनही बघा जातीला आणलं कसं वर, बाबासाहेबांच्या तालावर संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. बाबासाहेबांच्या तालावर संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. मित्रांनो, त्यांनी त्यावेळेस केलं होतं अति, त्यांनी त्यावेळेस केलं होतं अति, पण त्यावेळेस आम्हाला कोणी नव्हता साथी, त्यावेळेस कोणी आम्हाला नव्हता साथी. आता यांनाच आमची आता वाटते भीती, आता यांनाच आमची आता वाटते भीती. मग काय, शिक्षण घेऊन पुढे येऊन बघा जातीला आणलं कसं वर, बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. बघा मित्रांनो, एवढा कठोर जातीभेद होता. एका वाक्यामध्ये मी म्हणलेलं आहे की आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, त्यांच्या लोकात बसाय आम्हा मुभा नव्हती. हे वाक्य पटतंय ना? आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, त्यांच्या लोकात बसाय आम्हा मुभा नव्हती, त्यांना बोलाय आम्हाला अबोला होती. बरोबर, त्यांना आम्ही बोलूही शकत नव्हतो, एवढा कठोर जातीभेद होता. बघा जातीभेद कसा केला होता. महारमांग ओबीसीवाला गावाच्या बाहेर ठेवला होता. सत्य आहे ना? बघा जातीभेद कसा केला होता. महारमांग ओबीसीवाला गावाच्या बाहेर ठेवला होता आणि कामापुरताच वापर त्याचा केला होता, पण त्याला संविधानाचा नियम त्याला माहित नव्हता. शिक्षण घेऊन पुढे येऊन बघा जातीला आणलं कसं वर. अरे शिक्षण घेऊन पुढे येऊन बघा जातीला आणलं कसं वर. बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात.